सालाबादप्रमाणे सद्भावना वंदे मातरम मंडळातर्फे प्रजासत्ताक दिन निमित्त एकता उत्सव कार्यक्रम याही वर्षी साजरा करण्यात येणार असून या कार्यक्रमामध्ये नागरिकांनी एकजुटीसाठी प्रजासत्ताक दिन घराघरातून साजरा करावा, तसेच गावोगावी एकता संदेश पत्रके पाठवून व सोलापुरातून अनेक भागात जाऊन पत्रके वाटून करण्यात आल्याची माहिती सद्भावना सेवा दलाचे दिव्यकांत गांधी यांनी दिली. याप्रसंगी यंदा सद्भावना तिरंगा केंद्रावर 3.5 ते 4 फुटाची भारतमातेची फायबर मूर्तीही उपलब्ध असल्याचे सांगितले. प्रजासत्ताक दिनानिमित्त 26 जानेवारी ते 29 जानेवारीपर्यंत विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याचेही दिव्यकांत गांधी यांनी सांगितले.
सुरुवातीला जेव्हा मी चालू केलं 1993ला, त्यावेळेस लोकांना ही कल्पना तेवढी लगेच रुजली नव्हती. हळूहळू करता करता जसं तुम्हाला बघता बघा वाहनांमध्ये तिरंगा दिसतो, लोक बरंच मान देतात तिरंग्याला. हळूहळू इथं सुद्धा येणारी गर्दी वाढते. इथं येणारी गर्दी का बरं असते? देशभक्त. आपल्या सोलापूरची लोकसंख्या आहे भरपूर, पण देशभक्तांची संख्या खूप वाढली. हळूहळू लोकांना महत्व कळायला लागलं आणि माझ्या एकट्यामुळं नाही, अनेक प्रकार झाले. तर आता या 1993 पासून आतापर्यंत फार मोठा बदल झालाय लोकांच्या या देशभक्तीच्या माध्यमात. देशभक्तीचा जो विषय आहे तो लोकांनी उचलून धरलाय, अनेक लोकांनी उचलून धरलाय.
आता हा जो एकता उत्सव कार्यक्रम आहे तो कशा पद्धतीने 3 दिवसाचं आयोजन केलंय ते सांगा.
या एकता उत्सवामध्ये आम्ही प्रथम काय करतो, ही ऑल ओव्हर इंडियामध्ये पॅम्पलेट पाठवतो. जे मी पॅम्पलेट लिहिलेलं आहे ते ऑल ओव्हर इंडियामध्ये पाठवतो. हा पहिला प्रसंग असतो. त्यानंतर आपले 24 ते 26 हे केंद्र चालू होतं. त्यानंतर ही गोडी सर्वांना मिळावी तर या ठिकाणी जेवढे मोलकरीणबाई आहेत, ड्रायव्हर आहेत किंवा हॉकर आहेत किंवा वॉचमन आहेत, त्या सगळ्यांना इथं 27 तारखेला त्यांना इथं वाटण्याचं काम होतं. त्यानंतर भाजी मार्केट त्या ठिकाणी वाटण्याचं काम होतं. आणि त्याच्यानंतर अनाथ मुलं जे असतात त्या शाळांमध्ये किंवा आश्रमशाळेमध्ये तिथं वाटायचं काम होतं. एकंदरीत कसं सगळ्यांना सम्मिलित करायचं. आता तुम्ही जो प्रश्न विचारला तो बरोबर आहे. प्रश्न कसं झालेला आहे की मला मिठाई बनवायचं खूप अवघड झालंय, भयानक. जे मी आतापर्यंत 2-3 वर्षापर्यंत 170 180 ला खोबरं घेत होतो, आज 400 रुपये आहे. कसं करायचं सांगा? मनुका तर काहीच नव्हतं, सर्वात स्वस्त म्हणजे ड्रायफ्रूट मध्ये मनुका, बरोबर आहे. आज मनुका 480 रुपयाला बिजापूरवरनं आणले.
आपण यंदा तुम्ही फायबरची मूर्ती पण आणलेली आहे, ते एक चांगलं आहे.
हा, ही फायबरची मूर्ती पण आहे, फायबरची मूर्ती.
त्याच्यात हो, त्याचं
ती 5,000 रुपयाची मूर्ती आहे, कॉस्ट टू कॉस्ट आहे. लोकांनी घ्यावं म्हणजे जे त्याच्यामध्ये कुठला तुमचं मंडळ वगैरे असेल, काही कार्यक्रम करत असेल तर त्यांच्यासाठी ते आहे. पण मी आता ज्या बाहेर बोर्ड लावलेला आहे, मला गेल्या 2 वर्षापासून, 1.5-2 वर्षापासून खूपच नुकसान व्हायला लागलं. याच्या अलीकडं च्या जानेवारीला 2.5 लाख रुपये नुकसान झालं. माझ्या बेताच्या पलीकडं चाललंय, अजून जास्त वाढलंय नुकसान. त्यामुळे मी तिथं बाहेरही लावलंय, तुम्हालाही सांगतो, 1 मिनिटात सांगतो,
सोलापूरकरांना नेमकं काय आव्हान कराल की प्रजासत्ताक
तेच सांगायला लागलोय की मिठाई जे लोक येतात एवढे, त्यांना आता मी 50 रुपयाचं 60 रुपये करू शकत नाही. ते प्रत्येक घरामध्ये पोचावं म्हणून कॉस्ट तेवढीच ठेवलेली आहे. फक्त त्याच्यातलं मटेरियल जे आहे ते 200 ग्राम असेल तर 190 ग्राम होईल, 250 ग्राम असेल तर 230 240 ग्राम होईल. ते मी बाहेर बोर्ड लावलेलं आहे. तेवढं म्हणजे लोकांना असं होतंय एकदम घेऊन येतात, तो 250 ग्राम नाही आहे असं आहे. मग मला ती क्वांटिटी कमी करावी लागली आहे. तेवढं सहकार्य करावं लोकांनी. आणि